कारण त्याचा पळच खूप जास्त आहे. कॉकटेल जिंकला की म्हणतात की आता द्यायची पेढे, आता मथुर बरं पडले. आदत वय तितका पळ तो.
कॉकटेल सोडून दुसरा कोणता बैल आवडतो?
मथुर.
मथुर का?
हा आणि बाजीराव. आता मैदानात आलाय म्हणून आसुडांचा आवाज ऐकून तो तापलाय.
कॉकटेलचं आवडीचं मैदान कोणतं आहे तुझ्या?
अजित दादा केसरी. मोरगावला तरी एक नंबर केलाय बाईजी आणि कॉकटेलने. बैल घेणार, हा स्वतः फेरा काढून बघणार, चारी खांदी शोधणार.
स्वतःचा बैल घेणार
निकाल पण आपलाच आहे.
अजून.
पिंटू काकांनी ठरवले सनीच बसवायचा.
मित्रांनो, आपल्याबरोबर आहे अनुराज मोडक, कॉकटेल बैलाचा छोटा मालक. मित्रा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगशील तुला कॉकटेल का आवडतो तुमचा घरचा?
कारण त्याचा पळच खूप जास्त आहे.
पळ एकदम चांगला आहे.
खूप.
घरी कोणकोणती बैल आहेत अजून दावणीला?
अजून बारका आहे.
नाव काय त्याचं?
सुंदर.
सुंदर.
हा.
आणि आता एक परवा एक नवीन खरेदी झाली, त्याचं नाव काय?
त्याचं नाव सम्राट.
सम्राट. तो आदतच आहे ना?
हा, तो आदत आहे.
आज रविवार म्हणून तू इथं बारामतीच्या मैदानात आला.
हो.
सुट्टी असली की मैदानाला यायचं.
हा.
आणि शाळेत गेल्यानंतर काय मित्रांच्या प्रतिक्रिया असतात की बाबा तुमचा कॉकटेल जिंकला वगैरे,
कॉकटेल जिंकला की म्हणतात की आता द्यायची पेढे आता.
पेढे मागतात तुला?
हा.
आता कॉकटेल ज्यावेळेस जिंकून घरी येतो आणि तू मैदानात आलेला नसतोय शाळा असल्यामुळं, मग त्यावेळेस तुझे रिॲक्शन काय असते तिथं? काय वाटतं तुला?
खूप आनंद होतो.
आनंद होतो. आणि आसपासची मुलं वगैरे काय म्हणतात मग?
आसपास गोट्यावर नाही आहेत मुलं, पण ते पिंटू पिंटू काकाची मुलं ती येतात, ती पण खूप ती त्यांना पण खूप आनंद होतो.
हां, आनंद होतो ना कॉकटेल जिंकल्यानंतर? कॉकटेलची कुठली गोष्ट तुला जाम आवडते?
तेव्हा मथुर बरं पडले.
मथुर बरं पळलेलं त्यावेळेस.
हां.
मग आज तर इथं कॉकटेलचा पैरा तुम्ही बारामतीत कोणाबर केलाय?
बाजीराव.
बाजीराव का? कसा पळला बाजीराव?
चांगला पडला.
चांगला आवडतो का? आदत म्हणून कसा वाटतोय बाजीराव?
चांगला वाटतंय.
चांगला वाटतोय ना?
आदत वय तितका पळ तो.
आता कॉकटेल तुमचा गोठ्यावर असतोय, ज्या तुम्ही गोठ्यावर जाता त्यावेळेस कॉकटेल कसा असतो?
हो.
तुम्हाला मारतो, रागीट आहे, काय आहे?
काय नाही, तो खाली बसला, आम्ही त्याला चोळलं, डायरेक्ट झोपतो ते.
झोपतो, अजिबात तुम्हाला मारत नाही वगैरे, जवळ येऊन देतो ना?
हा, झोप. काहीच नाही, काहीच नाही. हा, काहीच नाही करत. आता मैदानात आलाय म्हणून आसुडांचा आवाज ऐकून तो तापलाय.
तापलाय का?
हा.
घरी अजिबात नाही, घरी शांतच असतो.
घरी काहीच नाही घरी.
त्याला पाणी वगैरे तुम्ही दाखवता का काय करता?
काहीच नाही, पाणी पाजतो, दूध पाजतो का बा.
त्याला खायचं काय काय रतीब असतो कॉकटेलला?
ते मला नाही माहीत आता.
बर, आणि तिथं त्याला व्यायाम कसा देता गोठ्यावर?
चालवाय नाही तू कधी शांत असले जरा, नाही तर ते उड्या मारतो.
उड्या मारतोच.
हां.
मग शांत असल्यानंतर तुम्ही त्याला चालवायला घेऊन जाता.
हो.
बर, आता कॉकटेल सारखाच मैदानात असतो. रविवारचं मैदान आहे म्हणून तू इथं मैदानात आलेला आहे. असे किती मैदानात आतापर्यंत अटेंड केलेत?
खूप सारी.
खूप सारी. त्यातलं कॉकटेलचं आवडीचं मैदान कोणतं आहे तुझ्या?
अजित दादा केसरी.
अजितदादा केसरी. तिथं कितवा नंबर केलता कॉकटेल?
तिसरा.
तिसरा. कुणाबरोबर पळलेला?
मथुर.
मथुर बरोबर पळलेला. म्हणजे मथुर तुला कॉकटेल तर आवडतोच, कॉकटेल सोडून दुसरा कोणता बैल आवडतो?
हां. मथुर.
मथुर का?
हां, आणि बाजीराव.
मथुर आणि बाजीराव.
हां.
आता बाजीराव का आवडतो सांगितलं की चांगला पळ आहे, पण मथुर का आवडतो?
मथुरचा मालक
राहुल दादा पाटील ओळखीचे आहेत.
ओळखीचा आहे. हां, ओळखीचा आहे. हां.
मथुर कसा पळतो?
मथुर पण खूप पळतो.
चांगला वाटतो. बरं, आता तुला जर सांगितलं, ऑप्शन दिला आपण की कॉकटेलचा एखाद पुढच्या मैदानामध्ये आपल्याला पायरा करायचा आहे, तर तुझ्या मनात कोणता बैल आहे की त्या बैलाबरोबरच कॉकटेलनं पळावं ओपनच्या मैदानात?
दोन बैल, दोन बैल.
कोण?
बाजीराव, मथुर.
बर, बाजीराव आणि मथुर.
हां.
प ओपनच्या मैदानाला मथुर आणि आदतच्या मैदानाला बाजीराव बरंच पळायचं. आणि कुठलं मैदान आवडतं तुला? कुठल्या मैदानात पळावं त्यांनी?
ओपनच्या.
हो, पण गाव कोणतं, कुठली फाटी वगैरे?
मोरगाव.
मोरगावचं.
हां.
का रे, काय वैशिष्ट्य वाटतं मोरगावच्या फाटीचं?
मोरगावला तरी एक नंबर केलाय बाईजी आणि कॉकटेलनी.
बैजान कॉकटेलने केलाय म्हणून.
ते फाटे मग कॉकटेल एक नंबर करतो तिथं.
तू कधीपासून बैलगाडा बघायला लागला?
बालवाडी.
बालवाडीपासून. आता कितवीत आहे?
तिसरी.
तिसरीला आहे. मग जवळपास चार पाच वर्ष होत आली तू बै बैलगाडा बघतोय.
हां.
आणि कॉकटेलच्या अगोदर तुमच्या घरी कोणकोणती बैल होती माहिती आहेत का तुला?
हां. नाही, कॉकटेलच्या आधी नाही.
नाही का?
काका म्हण खरेदी केली ते एक, पण त्याचं नाव नाही माहिती.
बर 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 बर. म्हणजे तुला बालवाडीपासून बैलगाड्याचा नाद लागला. आता मोठा झाल्यावर तू बैलगाडा बघणारच, त्यावेळेस स्वतःचा बैल घेणार.
हां. बैल घेणार, हां, स्वतःचा. हां.
बर, खरेदी करताना काय बघणार, कसा प पळणार असावा बैल?
फेरा काढून बघणार.
फेरा काढून बघणार ना?
हां, पळाला तर घ्यायचा.
आता कॉकटेल कसा तुमचा दोन्ही खांदी पळतो?
नाही, चारी खांदी.
चारही खांदी पब्लिकला सुद्धा असतो.
हां.
हां, मग तसाच शोधणार का दुसरा कसा शोधणार?
चारी खांदी शोधणार.
का रे, चारी खांदीचं काय वैशिष्ट्य वाटतं?
कारण तो बैल एकीच खांदी असला तर कुठं पण तिन्ही पण खांदी झोपू शकतो.
बर बर बर. आता पिस्टनला, पिस्टन माहीतच असेल तुला.
माहिती.
कसा पळतो पिस्टन?
पिस्टन पण चांगलं
चांगला पळतो. मग पिस्टन आणि कॉकटेलचा पायरा मागं दोन तीन मैदानात झालेला आहे, चांगले पळलेत ते.
झाले, चांगले बैल.
मग त्यांचा प पायरा जर आता भविष्यात केला तर
हां, करण एक नंबर.
करेल का एक नंबर?
हां.
मग आज काय वाटतं, आजच्या मैदानात काय होईल?
एक नंबर करणार.
एक नंबर करणार?
कडा कडून कडाला होऊन तरी.
कडेला लागली तरी एक नंबर, कारण आता सेमीला सुद्धा कडनच गाडी होती, पण जरा सामना झालाय, पण त्याचा निकाल पेंडिंग आहे अजून.
हां. हां.
अजून निकाल आपलाच असणार आहे.
निकाल पण आपलाच आहे. हां, आपलं तोंड प- पहिलंच आहे.
आणि आता फायनलला आपलं प पुढंच आहे तोंड.
हां,
आता फायनलला काय होईल?
फायनलला टाकाटाकी होईल, नाही तर एक नंबर होईल.
एक नंबर. गट बघितला, गटाला कशी पडली गाडी?
गटाला पण चांगली पडली.
सुट्टा निकाल घेतला, एकदम टांग्यानंच पुढं होती, चार टांग्यानं पुढं होती गाडीला.
हां, सुट्टा. हां, चार टांग्यानं. हां.
ड्रायव्हर कोण असतं तुमच्या कॉकटेलच्या नेहमी?
सनी.
सनी नेहमी तोच असतो ना?
हां, पण आज नाही.
काय झालं आज?
काय माहीत कुठे गेलाय.
बर. आणि सनी ड्रायव्हरचं काय वैशिष्ट्य वाटतं? कॉकटेलची गाडी त्यानंच का मारायची?
सनी चांगला आणतो. सनी आणि पिस्टन पाले होते त्या दिवशी. सनीनी एक नंबर क करावला होता, म्हणून सनीचा आता पिंटू काकांनी ठरवले सनीच बसवायचा.
सनीच बसवायचा कंटिन्यू कॉकटेलला.
हम्म.
बर, चालेल. आम्हाला छोटीशी मुलाखत दिल्याबद्दल तुझे खूप खूप आभार. आणि तू जे काय सांगितलं त्याच्यासाठी तुला तुझ्या भविष्यासाठी शुभेच्छा.